नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मटनचा रस्सा आणि मटन सुक्कं आणि मटन आळणी असं आपण मटनची थाळी बनवणार आहोत. तर इथं मी दीड किलो मटन घेतलं आहे. हळद टाकली आहे एक चमचा अशी, एक छोटा चमचा, आणि आता मीठ टाकायचं आहे. एक चमचाभर असं मीठ टाकलं आहे. आलं लसूणची पेस्ट एक मोठा चमचा टाकला आहे आणि हे चांगलं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे अर्धा तासासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे झाकून. जर तुम्हाला वेळ असेल तर एक तासासाठी ठेवलं तरीही चालेल, अर्धा तासासाठी ठेवलं तरीही चालेल. मटणाच्या रश्श्यासाठी आपण वाटण तयार करून घेऊया. एक चमचा मोठा असा धने घेतले आहेत, खडा मसाला, जिरे अर्धा चमचा, एक मोठा कट केलेला कांदा आणि एक वाटी अशी खिसलेले खोबरे घेतले आहे, आलं लसूण घेतले आहे. एका कढईत एक चमचा असा मोठा मी तेल गरम करायला गरम करून त्यात एक मोठा कांदा स्लाइस केलेला टाकून सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर आपल्याला आलं टाकायचं आहे. आलं दोन इंच घेतलं आहे, लसूण पाकळ्या जास्त घेतल्या आहेत दहा ते पंधरा अशा, आणि एक मोठा चमचा धने घेतले आहेत, अर्धा चमचा जिरे, आणि हे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं परतून घेऊया. खडा मसाला घेतला आहे. खडा मसालामध्ये काळी मिरी, दालचिनी, मोठी विलायची, असं लवंग एक दोन असे घेतले आहेत आणि ही एक वाटी खिसलेले खोबरे घेतले आहे. थोडंसं खोबरं जास्त घेतलं आहे कारण आपल्याला मटण सुक्कंसुद्धा ह्याच वाटणात बनवायचं आहे. तर हे चांगलं सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बारीकच गॅस आहे, बारीक ते मध्यम गॅसवर आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. हा मसाला परतण्यासाठी पाच मिनिटाचा वेळ लागतो. कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. तर ही पण आपल्याला परतून घ्यायची आहे फक्त एक ते दोन सेकंदासाठी. आपल्याला ह्यामध्ये अजून तीळही आपण टाकू शकतो कारण भाजीला चव छान येते. एक चमच्याभर तीळ जरी टाकले तरीही चालेल. आता मी लाल मिरच्या सुक्या घेतल्या आहेत, बेडगी लाल मिरच्या, कारण आपल्या मटणाच्या रस्स्याला छान असा रंग येतो आणि तर्रीसुद्धा छान येते. तर मसाला थंड करायला ठेवूया. मॅरिनेट केलेले मटण आता आपण परतून घेऊया. एक ते दोन चमचे मी तेल टाकलं आहे, जिरे टाकले आहे पाव चमचा, एक बारीक कट करून कांदा टाकला आहे आणि चांगला सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मिरच्या टाकल्या आहेत दोन ते तीन कट करून, तर ह्या पण चांगल्या परतून घेऊया आपण.
आणि ह्यामध्ये आता आलं लसूणची पेस्ट टाकली आहे एक चमच्याभर अशी. त्यात आलं लसूणचा कच्चापणा जाईल इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे दोन ते तीन सेकंदासाठी. आणि हे परतून झालं की आपल्याला मॅरिनेट केलेले मटण टाकून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि हे मटण मोठ्या आचेवरच आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होते तर मटणाच्या रश्श्याला आपली छान अशी चव येते. कोथिंबीर टाकली आहे तर हे पण आपण मिक्स करून घ्यायचे आहे. मोठ्या आचेवर मटण परतल्यामुळे मटणाचा स्वाद छान लागतो. आणि गरम पाणी टाकले आहे, गरमच पाणी टाकायचं आणि मध्यम गॅस करून आपल्याला ह्या ह्याच्यावर एक ताट ठेवून वरून थंड पाणी टाकून हे गरम झालं की अजून आपण त्यामध्ये टाकायचं. अशा पद्धतीने आळणी रस्सा बनवायचा आहे. आता हा आळणी रस्सा आपला छान बनतो. ह्याला जास्त वेळ शिजवायचं, एक अर्धा ते पाऊण तास. आता इथे मी काजू दहा बा दहा ते बारा असे भिजवलेले आणि एक चमचा अशी खसखस पाण्यात भिजायला ठेवलेली. हे आपण आता ह्याची पेस्ट बनवून घेऊ. चांगली पेस्ट बनवून झाली आहे, ही साईडला काढूया. आणि आपला मसालासुद्धा वाटणसुद्धा थंड झाला असेल, आता ते पण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ह्याच मिक्सरच्या भांड्यात आपण हा मसाला वाटून घेऊया. हा अगोदर कोरडाच वाटायचा आणि नंतर पाणी टाकून छान अशी ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. हे वाटण तयार करून एक आपण साईडला ठेवूया आणि एकीकडे पाहायचं आपलं मटण छान अर्धा ते पाऊण तास छान शिजलं आहे. याचा आळणी रस्सासुद्धा छान उतरला आहे. तर आपण हा आळणी रस्सा एका वाटीमध्ये काढून घेऊया थाळीमध्ये ठेवायला. तर एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे असं तेल टाकलं आहे आणि आपण हा वाटून घेतलेला मसाला छान अशी पेस्ट झाली आहे, तुम्ही बघू शकता. तर थोडासा शिल्लक ठेवला आहे. ह्या पातेल्यात टाकून तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे वाटण. आणि थोडंसं शिल्लक ठेवलं आहे सुक्कं मटण बनवण्यासाठी. तर या ठिकाणी आता आपल्याला काजू आणि खसखसची पेस्ट टाकूया आणि थोडीशी ही पण शिल्लक ठेवूया सुक्या मटणासाठी. तर हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटून आता हा मसाला छान असा परतून घेतोय आपण. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मध्यम आच आहे, जास्त मोठी नाही. आणि ह्यामध्ये आपल्याला आत्ता मसाले टाकायचे आहेत. आता घरगुती असा काळा मसाला टाकला आहे, लाल मिरची पावडर टाकली आहे बेडगी आणि काळा मसाला टाकला आहे, कांदा लसूण मसाला. तर इथं गरम मसाला टाकला आहे पाऊण चमचा असा.
आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकतो. मीठ टाकलं आहे चवीनुसार. आणि या ठिकाणी आपल्याला थोडंसं मिक्सरचं भांडं इसळून थोडंसं पाणी टाकलं आहे, मसाला करपू नये म्हणून. तर हे छान असं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि जो आपण आळणी रस्सा साईडला काढला आहे आणि त्यातलं मटण ह्यात आपण टाकलं आहे आणि हे छान परतून घ्यायचं म्हणजे मटणाला आपल्या छान चव येते. कधीही नॉनव्हेजच्या भाज्या बनवताना अळणी रस्सा बाजूला साईडला काढून ठेवायचा आणि नंतर टाकायचा. आता आपण अळणी रस्सा टाकून घेतला आहे. ह्यात आपल्याला रस्सा कितीपत पाहिजे तितकं आपण गरम पाणी करून टाकू शकतो. तर गरम पाणी करून टाकलं आहे मी. तर ह्या पद्धतीने आपल्याला अजूनही पंधरा ते वीस मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे. साईडला ठेवलं आहे. आता सुक्कं मटण बनवूया. तेल टाकलं आहे दोन चमचे आणि बारीक कट केलेला कांदा टाकला आहे. हा सोनेरी रंगापर्यंत रंगावर येईपर्यंत परतून घेतला. आलं लसूणची पेस्ट टाकली एक छोटा चमचा आणि हा पण छान असा कांदा सोनेरी रंगावर आल्यानंतर आपले वाटून घेतलेले वाटण टाकले आहे. काजू आणि खसखसची पेस्ट आणि खोबऱ्याची आपण वाटून घेतलेले वाटण टाकले आहे शिल्लक ठेवलेले. तर हे पण तेल सुटेपर्यंत परतलं आहे. काळा मसाला टाकला आहे, गरम मसाला टाकला आहे थोडासा एक पाव चमचा असा आणि धना पावडर टाकली आहे. काळा मसाला, कांदा लसूण मसाला टाकला आहे थोडासा अर्धा चमचा. मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपण शिल्लक ठेवलेले मटण टाकूया यामध्ये. आणि रस्सा थोडा टाकला आहे आणि मटण टाकले आहे. मटण चांगलं शिजलं आहे, त्यामुळं हे सुक्कं मटण आपल्याला फक्त पाच मिनिटासाठी असं परतून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर थोडी टाकली आहे. तर हे मध्यम गॅसवर आपण परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं सुक्कं मटणसुद्धा तयार आहे. तर हे पण आपण साईडला ठेवूया. छान असं हे सुक्कं मटण झालं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा मटणाचा रस्सासुद्धा छान शिजला आहे. गरम मसाला वरून टाकला आहे थोडासा पाव चमचा आणि कोथिंबीर कट केलेली. आता आपण हा रस्सा मटणाचा वाढूया. छान असं वाढून घेऊया ताटामध्ये. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त असं मटणाचा रस्सा वाढून घेऊ शकता. आता आपण बघू शकतो मटणाचा रस्सा खूप छान असा तयार झाला आहे. त्याबरोबर सुक्कं मटणही छान तयार झालं आहे. तर ही रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच आणखी नवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.